मेट्रोचं नेटवर्क सुरू झालं. मुंबई मेट्रो 3 बंद होती, ती सुरू केली. असे अनेक कामं आपण मुंबईमध्ये केले. त्याचबरोबर मुंबईचं सुशोभीकरण करण्याचा निर्णय आपण घेतला आणि जिकडे अगदी अडगळ होती, जिथे डेब्रिज टाकत होते, तिथे पण आपण बघा की तिथे मुंबई तिथे ब्युटिफिकेशनचं काम झालं, तिथे लँडस्केपिंग होत आहे, तिथं झाडं चांगली लावली जात आहेत. आणि त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला. जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर मला आठवत आहे, अगोदर आम्ही 50 दवाखाने इथे ठाण्यात सुरू केले आणि मुंबईमध्ये त्यावेळी तत्कालीन आयुक्त चहल यांना सांगितलं आणि ते काम सुरू झालं. तुमच्याकडे आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना? आणि म्हणून मुंबईमध्ये जवळपास 250-300 बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील सुरू केला. घराच्या जवळ लोकांना हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज लागू नये म्हणून ते आपण केलं. आता त्यासाठी जे तपासण्या करायच्या आहेत त्यासाठी देखील 1600 कोटी रुपयाची तरतूद या बजेटमध्ये मी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना करायला सांगितली, 1600 कोटीची, आणि ती देखील केलेली आहे. त्यामुळे आता बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट तपासण्या विनामूल्य होणार आहेत. आणि म्हणून त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये औषधं जी आहेत ती काही न परवडणारी औषधं होती सर्वसामान्य लोकांना, त्या ठिकाणी झिरो प्रिस्क्रिप्शन देखील औषधं देखील देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मग असे अनेक निर्णय आपण स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई करतात. जे आपले सफाई कर्मचारी त्यांची अवस्था वाईट होती, त्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहत्या देखील आपण चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी देखील निर्णय घेतला आणि त्याचं कामही सुरू झालं. त्यामुळे असे निर्णय घेतल्यामुळेच या ठिकाणी काही लोकांची दुकानं बंद झाली, कारण आता रिपेअरिंग होणार नाही. तुमचं नाही, काही लोक दरवर्षी ते पावसाळ्यामध्ये दुरुस्ती करत होते डांबराची. आता कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे आता 20, 25, 30 वर्ष काही होणार नाही. त्यामुळे काही लोक जे जे काही ज्यांनी मुंबई महापालिकेच्या गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही काम केलं ते आपण सगळं पाहतोय. STP देखील साधी झाली नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर STPचा निर्णय घेतला आणि 7 STPचं काम सुरू आहे. आज समुद्रामध्ये सोडलं जाणारं पाणी पूर्ण प्रदूषित आहे, काळं झार आहे. आता हे STP झाल्यानंतर पुढच्या 2 वर्षामध्ये समुद्रात सोडलेलं पाणी एकदम शुद्ध, आपलं ट्रीटमेंट केलेलं पाणी जाणार आहे.
त्यामुळे पर्यावरणाला पूरक असं काम आपण त्या ठिकाणी करतो. असे अनेक निर्णय आपण महालक्ष्मी रेसकोर्सची जागा घेतली, ज्या एक मोठं अगदी वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क तिथं करतोय, 120 आणि हे कोस्टलचा परिसर, असं एकूण 300 एकराचं मोठं उद्यान या ठिकाणी मुंबईमध्ये <clears throat> आपण बनवतोय. म्हणून हे असे जे काही सर्वसामान्य लोकांसाठी, मुंबईकरांसाठी, फक्त निवडणुका आल्या की मुंबईकरांची आठवण आम्ही करत नाही, कायमस्वरूपी मुंबईकरांची आठवण झाली पाहिजे, मुंबईकरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. निवडणुका आता आल्यानंतर मुंबई तोडणार, मुंबई तोडणार असे आवाही सुरू होईल, पण ते आता तुम्हाला सगळ्यांना अंगवळणी पडलेली आहे. आणि तर मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणी काही बोललं, कुणाच्याही 7 पिढ्या खाली आल्या तरी सुद्धा कुणाचाही बाप मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करू शकत नाही. मुंबई मुंबई आहे, मुंबई आर्थिक राजधानी आहे आणि मग आर्थिक राजधानीचं वैभव काय असलं पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून काही लोक जे कोविडमध्ये देखील ज्यांनी काय काय कशी कशी कामं केली खिचडीमध्ये, कोविड सेंटरमध्ये, मी आता त्याच्यात जात नाही, परंतु हे जे काय आपल्या समोर आहे. आणि म्हणून मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी काही लोक समजत होते, त्यांचा जो काही या सर्व निवडणुकांमध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. आता मी रामदास एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचंय, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवायच्या आहेत, तुमच्या वार्डातले सगळे विषय आपल्याला सोडवायचे आहेत आणि म्हणूनच ते सगळे आपल्या विश्वासाने आलेले आहेत. आणि म्हणून जो विश्वास तुम्ही दाखवलाय तो सार्थ करण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल. मी स्वतः आपल्या पाठीशी आहे आणि तुम्हाला माहित आहे, मी एकदा ठरवलं की ते बरोबर करून टाकतो. एकनाथ शिंदेवर विश्वास दाखवून विधानसभेत आम्ही 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो, आणि जे 100 लढून 20 जागा जिंकल्या जेमतेम. आणि म्हणून जे काम करतात त्यांना लोकांनी आशीर्वाद दिला, जे घरी बसतात त्यांना घरी बसवलं. आणि म्हणूनच काही लोकांना तर मी बाहेर काढलं फिरायला, माझ्यामुळे काही लोक बाहेर फिरू लागले आणि काही लोकांचा काय आता जाऊ देत, जाऊ देत, पट्टा गेला, कोणाचा अटकला, कोणाच्या गळ्यात गेला, ते सोडून द्या. पण मी एवढं सांगतो, मला पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल काम करायचं आहे. या मुंबईचा विकास आपल्याला करायचा आहे, या मुंबईला खऱ्या अर्थाने जे वैभव प्राप्त करून द्यायचं आहे. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, मुंबईमध्ये जगातले लोक येतात आणि म्हणून आज जर चौपाटी आपण मरीन ड्राईव्हला गेलो तर बघा किती मोठा परिसर त्या ठिकाणी लोकांना फिरण्यासाठी आपण करतोय. मोठं गार्डन होतंय त्या बाजूने, खूप मोठी एक बदल जो आहे, विकास जो आहे मुंबईमध्ये होतोय आणि खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये परवडणारी घरं मिळाली पाहिजेत, परवडणारी भाड्याची घरं मिळाली पाहिजेत. अशी आम्ही हाऊसिंग पॉलिसी केली, नवीन पॉलिसी केली गृहनिर्माण विभागाची, ते विभाग माझ्याकडे आहे. आपल्या नोकरदार महिलांसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल या ठिकाणी गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे मुंबईकर मुंबईच्या बाहेर जो फेकला गेला त्याला कारणीभूत कोण आहे याचा देखील विचार केला पाहिजे. त्या मुंबईकरांना आम्ही SRA आणि तुम्ही जे मगाशी सांगितलं म्हाडा याच्या माध्यमातून पुनर्विकास करून मुंबई बाहेर फेकला गेलेला, अगदी वसई विरार, नाला सोपारा, इकडे अंबरनाथ, बदलापूर इकडे गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आम्हाला आणायचं आहे. हे आमचं स्वप्न आहे, हे आमचं धोरण आहे, हे आमची भूमिका आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही तर 100% तिथं निवडून येणार आहात, कारण तुम्ही काम केलेलं आहे आणि तुम्ही अभ्यासू आहात, फार विचार सगळा करून, आणि त्यामुळे खरं आहे ते प्रत्येकाने असंच केलं पाहिजे, कारण शेवटी आपल्याला लोकांनी ज्या निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो हा विचार पहिला मनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी रामदास कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता ते युवा आहेत, ते तरुण आहेत आणि म्हणून युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची मी या ठिकाणी त्यांना त्यांची नियुक्ती करत आहे. आणि म्हणूनच त्यांनी युवकांना सोबत घेऊन पुढे जावं. युवकांना म्हणजे बाकी लोकांना पण घ्या, ते वार्डामध्ये सगळेच असतात ना आपले, युवक असतात, महिला असतात, ज्येष्ठ असतात, सगळे असतात. त्यामुळे आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणारं एक व्यक्तिमत्व आणि नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, जे जे तुम्ही मनामध्ये ठरवलेलं आहे, ज्या ज्या तिथल्या समस्या, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदे करेल अशी खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर सर सर, आज मैत्री दिन आहे, आज मैत्री दिन आहे. काय शुभेच्छा असेल तुमच्या मित्रांना, राजकीय मित्रांना, सत्ताधारी विरोधी असतील?
सर,
हा,
124 वर आता आकडा पोहोचलेला आहे माजी नगरसेवकांचा. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने हा मोठा आकडा मानला जातो.
मुंबई महापालिकेच्या मी कालच परवाच्या दिवशी कोणाचा प्रवेश होता तेव्हा हे पाहिलं मी की आता रामदास कांबळे यांना धरून जे माजी नगरसेवक आहेत यांची संख्या शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये आता 124 झालेली आहे. त्यामुळे या सर्व जे काही लोक सोडून आले त्यांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावर ते आलेले आहेत.
सर, पण असं म्हटलं जात होतं की दोन्ही बंधू एकत्रित आल्यानंतर.
तर खऱ्या अर्थाने 1 2 का 4चा आकडा झालेला आहे. 1 2 का 4चा आकडा खऱ्या अर्थाने झाला आणि येणाऱ्या काळात आता मोठा भोपळा देखील फोडला जाणार आहे.
हा, 1 2 का 4 म्हणा, भोपळा फुटणार म्हणा, फुटला तर ना भोपळा, आता काय राहिलंय?
आणि भोपळा फुटलेलाच आहे, त्यामुळे काही लोक
सर,
हे कोण आहे?
ते तुम्हाला बोलवत जाऊ ना आम्ही.
साहेब, 124चा आकडा तर पार केलेला आहे, पण आता ही काय स्वबळाची तयारी म्हणता येईल का? कारण का 227 हे वॉर्ड्स आहेत आणि त्यामध्ये 124 तर तुमच्याकडे आहेत, म्हणजे जी मेजर माइंडेड लागतो तो आता जवळपास तुम्ही पूर्ण करा.
आता शिवसेना भाजपा महायुती, आमची जी महायुती मजबूत झालेली आहे, ताकद त्याची वाढलेली आहे आणि त्यामुळे आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. आणि जसं लोकसभा महायुती जिंकली, विधानसभा महायुती जिंकली, तशा महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुतीत जिंकणार आहे.
सर, एकीकडे असं म्हटलं जात होतं दोन्ही ठाकरे एकत्र झाल्यानंतर तुमच्याकडचे प्रवेश थांबतील, मात्र आता प्रवेशांचा धडाका जो आहे तो सुरूच राहिलेला आहे.
अरे बाबा, त्या दिवशी रात्री 11:30 वाजता, 12 वाजता यवतमाळवरून आलेले उबाठाचे पदाधिकारी 2 दिवस इथं थांबले होते. मी जेव्हा दिल्लीला गेलो त्यावेळेस तिथं थांबले, ते गेले नाहीत वापस. त्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश केला. त्याच्या सकाळीच त्या दिवशी मी जाण्याच्या अगोदर 2 मुंबईतल्या नगरसेवकांनी प्रवेश केला. त्यामुळे हा प्रवेश का होतोय, याचं कारण रामदास कांबळे यांनी सांगितलं की गेले 2.5 वर्ष 3 वर्ष जे या महायुतीचं काम सुरू आहे, विकासाचं काम सुरू आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम सुरू आहे, त्यावर त्यांनी विश्वास ठेवला आहे, त्यामुळे ते भारावून जाऊन शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही चाललेलो आहे, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय म्हणून लोक येत आहेत. आणि त्यामुळे आम्ही शोलेमधले असरानी नाहीये, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी पीछे आओ, पीछे कुछ नाहीये.
साहेब,
त्यामुळे तुम्हाला एवढं सांगतो, आम्ही कार्य करणारे कार्यकर्ते आहोत, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आमच्याबरोबर जे येत आहेत ते कार्यकर्ते येत आहेत. हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
साहेब, धर्मवीरमध्ये आपण डान्स बार तोडताना दाखवलं होतं काल.
धन्यवाद. आणि याच्यामध्ये मैत्रीचं काय म्हणाल तुम्ही?
आज मैत्री दिन आहे, काय शुभेच्छा असतील तुमच्या मित्रांना, राजकीय मित्रांना किंवा सत्ताधारी असतील, विरोधक असतील, काय शुभेच्छा
आज मैत्री दिन आहे, तुमच्या जुन्या मित्रांना काय नेमका सल्ले असतील, राजकीय मित्रांना?
त्यांनी विकासाच्या यात्रेत सामील व्हावं आणि त्यांना देव सद्बुद्धी देव.
असतील आज?
सगळ्यांना धन्यवाद.
साहेब, डान्स बार.